तर ह्या नटाची सुद्धा ही स्वप्न आहेत, ही भूक आहे, ही आग आहे. पण हे फॉलो करत असताना आपण कुठून आलोय, आपल्याला कुठे जायचंय आणि आपल्या हातात काय आहे याचा विचार खूप मनापासून करायला लागतो. मला फार आठवतं ते देहू रोडचं, देहू गावामध्ये मी MBA करत असताना मला महाराष्ट्राचा सुपरस्टार नावाच्या स्पर्धेमध्ये संधी मिळाली 2008 साली. तिथे आम्हाला परीक्षक होते महेश मांजरेकर आणि सुप्रिया पिळगावकर. त्यांनी असे सांगितलं की तुमची ओळख जरा वेगळ्या पद्धतीने करून द्या. बरं, तिथे सिलेक्शन झालं आणि तेव्हा नेमकी माझी MBA ची परीक्षा होती. मी आमच्या घरी बाबांना फोन केला, म्हटलं बाबा मला MBA ची परीक्षाही आहे आणि उद्या मुंबईत बोलवलंय. ते म्हणाले ठीक आहे आपण करूया. मी म्हटलं काय परीक्षा ना? ते म्हणे नाही मुंबईला जा. मी म्हटलं बाबा पण तुम्ही इथे 80,000 रुपये डोनेशन भरलंय. ते म्हणाले ही जाणीव तुला आहे ना, मग तू अभिनयच कर, म्हणजे किमान ह्या जाणीवेने तरी तू अभिनय नीट करशील. तू जर विसरला असतास की मी 80,000 रुपये डोनेशन भरलंय तर मला भीती वाटली असती की अरे तिकडे जाऊन टाइमपासच करेल. पण तुम्हाला माहिती आहे, आज शिक्षण संस्थेमध्ये मला बोलायला बोलवलंय, पण मी फर्स्ट इयरला 4 विषय माझे ATKT राहिले होते. मी BSc computer करत होतो. 4 विषय घेऊन सेकंड इयरला गेलो तर सेकंड इयरचे 5 राहिले. 5 आणि 4 9 विषयात नापास झालो होतो स्वानंद सर मी. शेवटी रविशंकर झिंगरे म्हणून आम्हाला फिजिक्सला एक सर होते, ते माझ्या बाबांचे मित्रही आहेत. तर त्यांनी एकदा मला पॅथॉलॉजी, आपली ती लॅब असते ना फिजिक्सची लॅब, ती सगळी रिकामी झाल्यावर मला ते म्हणले जरा तू एकटाच थांब. मला वाटलं आपल्याकडून खूप प्रॅक्टिकल वगैरे करून घेतात काय की. तर मी घाबरलो जरा, म्हणलं काय सर काय राहिलं का प्रॅक्टिकल? प्रॅक्टिकल नाही म्हणले, थेरी राहिली, जरा समोर बस. मी म्हटलं झालं काय? ते ना परेशान झाले. त्यांनी असं डोकं बिकं चोळलं मला, म्हणे अरे मूर्खा, 9-9 विषय राहावे का बे? आमच्या परभणीच्या भाषेत बे मायला वगैरे असं म्हणतात ना सहज. आमचे बाबा आमच्या ताईला दाखवायच्या कार्यक्रमातही म्हणले होते, मायला फोडान सुपारी. ते पाहुणे चिडले होते, ते म्हणे मायला बैठक मोडेपर्यंत गेलं होतं. शेवटी सांगावं लागलं की अहो ते मायला सहज म्हणतात. ते म्हणे अहो कुठेही म्हणा निवान, व्यायासमोर ते म्हणू नका ना, मायला फोडा सुपारी असं म्हणतात का काय कुठं? तर बे मायला हे आमच्याकडे खूप सहज येऊन जातं. तर मला म्हणले अबे तुझे 9-9 विषय राहिले ना बे. मला म्हणे तू, म्हणलं सर मला ना असं करावंसच वाटत नाही. ते म्हणे तू पागल आहे काय, बापानं 35,000 रुपये फीस भरली ना. मला सांग तू एखाद्या पिक्चरला गेलोस किती रुपये तिकीट आहे बाल्कनीचं? तेव्हा 40 रुपये होतं. म्हटलं आमच्या परभणीला 40 रुपये आहे सर आपल्या परभणीला. तर ते म्हणले मग तू अर्ध्यातूनच पिक्चर नाही आवडला तर परत येतोस काय? म्हटलं नाही येत. मी म्हटलं, ते म्हणाले का? मी म्हटलं अहो सर 40 रुपये भरले ना. मग ते म्हणे येड्या बापानी 35,000 रुपये भरले ना, मग ते भरलेत म्हणून तरी नीट शिक ना. मला इतकं ते जिव्हारी लागलं. पण दुर्दैवाने कर्मधर्म संयोगाने त्याच वेळेला राज्यनाट्य स्पर्धेची अंतिम फेरी आली आणि आमचं नाटक अंतिम फेरीला गेलं होतं. मी म्हणलं आता काय करावं? पण तुम्हाला खरं सांगतो, ते 3-4 महिने मी इतकं मन लावून काम केलं नाटकातही आणि शिक्षणातही की थर्ड इयरला बरं का वाघ सर, थर्ड इयरला माझी अख्खी डिग्री डिस्टिंक्शनमध्ये मी काढली आणि त्या वर्षी मला राज्यनाट्याचं रौप्य पदक मिळालं.
तर मुद्दा असा की ते सगळं विसरून केल्याशिवाय काही उद्या नीट होत नाही आणि त्या सगळ्याची जाणीव असल्याशिवाय काही उद्या नीट होत नाही. आजही कुठलंही काम सुरू करताना, कुठलंही शूटिंग सुरू करताना नाटकाला 3 बेल होतात. दुसरी बेल झाली की पहिला फोन मी माझ्या वडिलांना करतो, बाबा प्रयोग सुरू करतोय. आत्ताही चालत असताना बाबा आता कार्यक्रम सुरू होतोय. ते म्हणतात मन लावून कर. कारण काय, आपण कुठून आलोय, आपण कुठे जाणार आहोत आणि आपल्याकडे काय आहे याच्यावरतीच आपला उद्या ठरणार आहे. आणि हे कुठल्याही वयाला लागू आहे, कुठल्याही वयाला जरुरी नाही की आपण शिक्षण घेत असतानाच हे फॉलो केलं पाहिजे, अभिनय क्षेत्रातच केलं पाहिजे. 2008 साली जेव्हा ती स्पर्धा आली तेव्हा महेश मांजरेकर आणि सुप्रियाताई पिळगावकर होत्या परीक्षक. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमची ओळख वेगळ्या पद्धतीने करून द्या. आता आपल्याला काय येत होतं? काहीच नाही. मी तेव्हा नवीन नवीन गेलो होतो मुंबईमध्ये, पण मी विचार केला की आपला प्रवास आपण या मगाशी ज्या म्हणाला ना, जगात जर्मनी भारतात परभणी, आपण कुठून आलोय त्याचा जरा अंदाज घेऊया आणि काहीतरी सादर करायचा प्रयत्न करूया. त्या स्पर्धेमध्ये डॉक्टर निलेश साबळे होता, त्यांनी निळू भाऊंचा आवाज काढला, भरत जाधव सरांचा आवाज काढला, त्याचं सिलेक्शन झालं. आपल्या नाशिकचा अभिजित खांडकेकर होता, त्याचं सिलेक्शन झालं. अनेक जण होते, त्यांचं सिलेक्शन झालं. माझं सिलेक्शन ते म्हणाले काहीतरी वेगळी ओळख करून द्या तरच आम्ही तुम्हाला पुढे घेऊन जाऊ. त्यावेळेला मी माझी मुंबईतली पहिली वहिली कविता सादर केली, मग माझं सिलेक्शन झालं. त्या कवितेमध्ये माझं नाव, गाव, पत्ता, पाणी सगळं कोंबायचा मी प्रयत्न केला. त्यांना म्हटलं, सर वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, बाबांकडून जो वारसा आला की वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, नाट्यवेड्या या देहाचे नाव आहे संकर्षण. वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, नाट्यवेड्या या देहाचे नाव आहे संकर्षण, उमजेल असेच काव्य लिखाण अन सप्तसुरांची जाण आहे, रंगभूमीत श्वास माझा अभिनयातही प्राण आहे. मग आता स्पर्धा झी मराठीची होती, त्यांचंही कौतुक करणं आलं, म्हणजे हात चुकला माझा, त्यांचंही कौतुक करणं आलं असं म्हणायला पाहिजे, हो की नाही. पुढे असं लिहिलं की वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, नाट्यवेड्या या देहाचे नाव आहे संकर्षण, उमजेल असेच काव्य लिखाण अन सप्तसुरांची जाण आहे, रंगभूमीत श्वास माझा अभिनयातही प्राण आहे. झी मराठी चालविते ही अभिनयाची नवी पर्वणी, गावोगावी आले कुणी गेले कुणी टिकले कुणी, गाव माझे सांगतो ऐका जरा ओळी तुनी, फार पूर्वी बोलले कुणी, जगात जर्मनी भारतात परभणी. दिली ठोकून ओळख. पण लक्षात होतं की आपल्याकडे काय आहे, आपण काय सादर करू शकतो. आणि मग ते म्हणले हा हे जरा काहीतरी वेगळं प्रकरण आहे, याचं सिलेक्शन करा. पण मग हे वेगळे पण दाखवा. आणि आता काय आहे, मला नेहमी असं वाटतं, मी नेहमी विचार करतो की आपल्याकडे उद्या काय आहे. पूर्वी आपण नेहमी ऐकायचो, असं म्हणायचो की दोन डगरीवरती पाय ठेवू नये, तोंडावर पडायची वेळ येते. पण आजचा काळ बदललाय असं मला फार प्रामाणिकपणे असं वाटतं. आज 2 नाही, 4 नाही, 5ही डगरींवरती पाय ठेवले तरी कमी आहे. कुणी सांगितलं होतं अभिनय करायला मुंबईत गेलेल्या संकर्षणला व्याख्यानाचे पैसे मिळतील म्हणून?
असंही असतं ना. बघा, तुम्ही कुठलं दुकान उघडलंय कधी कधी तेही महत्वाचं असतं आणि तुमच्या दुकानातून कुणाला काय हवंय हेही महत्वाचं असतं. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात काम करा, काहीतरी पॅरलल पाहिजे. आमचे प्रशांत दामले नेहमी म्हणतात की आता मी एक दुकान उघडले आणि याच्यामध्ये मी फक्त साबणच ठेवणार तर साबणाचंच गिराईक होईल, त्याचा काय उपयोग आहे? कोणीतरी शॅम्पू न्यायला येतं, कोणीतरी दूध न्यायला येतं, कोणीतरी गहू न्यायला येतं. तसं मुंबईत गेल्यानंतर मला मुंबईने हे शिकवलं की इथे काम करत असताना मी फक्त अभिनयच करीन, या कक्षा माझ्या मी जर आखूड ठेवल्या तर माझ्याकडे येणारं कामही आखूडच राहील. तुम्ही निवेदन करता का? हो, मी निवेदन करतो. तुम्ही गाणं लिहिता का? हो, मी गाणं लिहितो. तुम्ही कविता करता का? तर हो, मी कविता करू शकतो. तुम्ही दिग्दर्शन करता का? तर हो. आज आपल्या दुकानामध्ये काय जास्त ठेवता येईल याचा विचार आपण केलाच पाहिजे आणि हे शोधलं आपण पाहिजेच, तरच आपल्या उद्या दुकानामध्ये कोण गिराईक येईल हे ठरणार आहे. लोकांना असं वाटतं की नाट्य क्षेत्रामध्ये काय ग्लॅमर आहे, नाटकामध्ये काय पैसा आहे, पण विश्वास ठेवा, मी गेली 5-6 वर्ष मन लावून फक्त नाटकात काम करतो आणि माझं काहीही अडत नाही. आजही जेव्हा कोथरूडला किंवा बालगंधर्वला किंवा इथे कालिदासला प्रयोग लागतो आणि मी माझ्या गाडीतून येतो, लोक उभे असतात, अरे संकर्षण कऱ्हाडे ते नाटकवाले आलेत. नाटकामध्ये सुद्धा ग्लॅमर आहे, पण तुम्हाला तुमच्यातलं काय द्यायचंय, तुम्हाला तुमच्या दुकानात काय काय वस्तू ठेवायच्या आहेत याचं छान ऑर्गनाईज करता आल्या पाहिजेत आणि ते उद्या आपल्याला कामाला येणार आहे असा माझा विश्वास आहे. त्याच्यामुळे आज मी फक्त या प्रमाणामध्ये कुठल्या गोष्टी काढायच्यात याचं मी आत्ता भान ठेवलेलं आहे किंवा ठेवावं असं मला वाटतं. एक व्याख्यान किंवा आज या कार्यक्रमात मी खरं तर कधी व्याख्यानाला गेलो नाही, माझी पहिलीच वेळ आहे. याला मी बोलतोय त्याला व्याख्यान म्हणतात का? मला वाटत नाही. तुम्ही म्हणाला तर तुमचा मोठेपणा. पण मुद्दा असा की आज जर आपल्याला कोणी एका वेगळ्या कामासाठी बोलवतंय तर त्याचं प्रमाण किती असावं. म्हणजे मला परवा मी आत्ता स्वानंद सरांना सांगत होतो, एका इंटरव्ह्यू मध्ये मला प्रश्न विचारला की संकर्षण सर, तुमचं आम्ही नियम अटी लागू 3 तासाचं नाटक पाहतो, जे तुम्ही लिहिलंय, ज्यात तुम्ही काम पण करता, पण नाटकाच्या शेवटी जेव्हा प्रेक्षक उभे राहतात आणि तुम्हाला म्हणतात की सर एखादी कविता ऐकवा, तेव्हा तुम्हाला असं वाटतं का की तुमच्यातल्या अभिनेत्याच्या इमेजवरती तुमच्यातल्या कवीची इमेज हावी झाली? तर मी त्यांना असं म्हणलं, हे बघा, 50 नाही 100 रुपयाची पाणीपुरी खाल्ली तरी फुकटातली सुकीपुरी मागणाऱ्यांचा आपला देश आहे.